नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. शिकलगार समाज हा प्रगतीकडे चालला असून या समाजातील विद्यार्थ्यांमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांची संख्या वाढत चालली. विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवणाऱ्यांच्या संख्येतही मोठ्या प्रमाणात वाढ होऊ लागले. ही समाजासाठी लक्षणीय वेध घेणारी गोष्ट आहे. समाज एकत्रित आला तर प्रगती निश्चित होते, हे शिकलगार समाजाने सिद्ध केलं असल्याचे मत राष्ट्रीय अध्यक्ष नौशाद शिकलगार यांनी व्यक्त केले. खानापूर तालुक्यातील लेंगरे येथे पीरलाल शहाबाज कलंदर उरुसानिमित्त शिकलगार समाजाचे अधिवेशन व विद्यार्थी गुणगौरव समारंभ पार पडलाय. यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी आदर्श जिल्हा परिषदेचे सदस्य फिरोज शेख, अब्दुल गणी शिकलगार, चंदू शिकलगार, सलीम शिकलगार उपस्थित होते. संघटनेचे अध्यक्ष नौशाद शिकलगार यांनी बोलताना सांगितले की समाजाच्या विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्तेचे प्रमाण वाढत असून तसेच विविध क्षेत्रांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्यांच्या संख्येतही वाढ होत आहे. ही आमच्यासाठी गर्वाची बाब असून कैलासवासी याकूब बाबा, कैलासवासी मकबूल आबा, रसूल मास्तर, रज्जाक गुरुजी यांनी रचलेल्या संघटनेच्या पायाला कळस बसवण्याचे काम संघटनेच्या माध्यमातून करत असून आम्ही करत असलेल्या कामाचे फळ समाजाच्या माध्यमातून मिळत आहे. फिरोज शेख म्हणालेत, मी या समाजामध्ये वावरलो असून समाजाच्या विविध क्षेत्रातील मान्यवरांशी माझा संबंध आलाय. हा समाज मेहनतीने पुढे आला असून समाजाची समाजाप्रती असणारी निष्ठा व समाजामध्ये असणारी एकसंधता, संघटनेची बांधणी व विद्यार्थ्यांप्रती असणारी शैक्षणिक दृष्टी संघटनेचे अध्यक्ष नौशाद शिकलगार व राज्यातील प्रमुख पदाधिकारी यांची वाखाणण्याजोगी असून त्यांच्या या प्रयत्नांना याहीपेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात समाजाने पाठिंबा देण्याची गरज आहे, तर याहीपेक्षा उज्ज्वल यश निश्चितच प्राप्त होईल असं मत व्यक्त केलंय. यावेळी SANGLI जिल्हा अध्यक्ष याकूब शिकलगार यांनी कैलासवासी याकूब बाबा यांच्या जीवनावर संघटनेसाठी असलेल्या कार्याची माहिती देऊन त्यांचे जीवनचरित्र यावर पुस्तिका लिहिणार असल्याचं सांगितलंय. यासाठी समाजाचे व संघटनेचे योगदान पाठीशी मिळावे अशीही यावेळी अपेक्षा व्यक्त केली. संघटनेचे सचिव चंदू शिकलगार यांनी विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणासह विविध स्पर्धा परीक्षा यांचं मार्गदर्शन मिळावे यासाठी जिल्ह्यातील विविध भागांमध्ये कार्यशाळा घेऊन विद्यार्थ्यांना संघटनेच्या माध्यमातून मार्गदर्शन करणार आहे. याशिवाय विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षणाची योजनाही चालू करण्यात येणार असल्याचं सांगून ते त्वरित अंमलात आणण्यात येईल हे स्पष्ट केले. यावेळी PSI Salim Shikalgar, नाविकाधिकारी समीर शिकलगार, गणी शिकलगार यांनीही आपले विचार व्यक्त केलेत. यावेळी 10वी व 12वीच्या 25हून अधिक विद्यार्थ्यांचा स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्र व रोख पारितोषिक देऊन संघटनेचे अध्यक्ष नौशाद शिकलगार व विविध मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आलाय. त्याचबरोबर विविध क्षेत्रात विशेष प्रावीण्य कमावलेल्या उच्च पदस्थ विद्यार्थ्यांचा या निमित्ताने सत्कार करण्यात आलाय.
या कार्यक्रमासाठी मुस्लिम समाज लेंगरे, ग्रामपंचायत लेंगरे, SANGLI जिल्हा मुस्लिम शिकलगार समाजाच्या वतीने अधिवेशनाच्या कार्यक्रमासाठी नेटके नियोजन करण्यात आलं होतं. तसेच दोस्ती ग्रुप VITA यांच्या वतीने सायंकाळी राज्यातील समाज बांधवांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. शिकलगार जमात ट्रस्ट व युवा संघटना मुंबई यांनीही या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मोलाचं सहकार्य केले. Bureau report, 7 Star News.